धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देव निजो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासाप्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरुश्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दनासा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. आज संत जनी जनार्दन स्वामी यांचा जन्मोत्सव असल्याने, त्यांच्या पूजेच्या निमित्तानं कार्यक्रम असल्याने आज हे भागवताचं प्रवचन थोडंसं लवकर आवर्त घेतो. याप्रमाणे विदुरोवाच स्वयंभुवस्य मनुर्वंश कर्मसंमतः कथयतां भगवन् यत्र मैथुनैधिरे प्रजाः. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले आणि शुकाचार्य राजा परीक्षितीला, मैत्रेय विदुराला आणि सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, ब्रह्मदेवाने कर्दम महामुनी यांना आज्ञा दिली की आपण संतान उत्पत्ती करा. आणि पण संतान म्हणजे या ठिकाणी सुप्रजा वीरवंतो वयम श्याम पतयो रयिणाम, सुप्रजा निर्माण झाली पाहिजे. प्रजा संतती तर प्राण्यांनाही निर्माण होते. कुत्रे, डुकरं, गाढवं हे देखील संतती निर्माण करतात. पण संतती अशी असली पाहिजे की जी आपली संस्कृती ज्यांनी पुढे नेली पाहिजे, त्याला म्हणतात सुप्रजा. म्हणून नुसती प्रजा निर्मिती नव्हे तर सुप्रजा निर्मिती. सुप्रजा वीरवंतो वयम श्याम, आमची प्रजा ज्ञान, सामर्थ्य, बुद्धी, औदार्य, संस्कृती यांनी संपन्न असली पाहिजे. अशी जी प्रजा आहे तीच खऱ्या अर्थाने धर्माचं रक्षण करणारी आहे आणि धर्मिष्ठ अशा प्रकारची असू शकते. म्हणून कर्दमाने तपश्चर्या करायला सुरुवात केली. पहा, प्रजा निर्माण करायची तरी तपश्चर्या आहे, कारण आपल्यामध्ये सामर्थ्य निर्माण झालं पाहिजे, तेजस्विता आणि ओजस्विता निर्माण झाली पाहिजे, जी पुढे संततीला उपयुक्त ठरते. या दृष्टीने तपश्चर्या केली. दहा हजार वर्ष तपश्चर्या केली. सहस्राणाम समादश, दहा हजार वर्ष तपश्चर्या केली. दहा हजार वर्ष तपश्चर्या केल्यावर भगवान विष्णू प्रसन्न झाले. ही कृतयुग आहे. त्यामुळं पांढरे स्वच्छ अशा प्रकारचे वस्त्र धारण केलेले, पांढऱ्या फुलांच्या माळा धारण केलेले भगवान प्रगट झाले. आणि भगवंतांनी विचारलं, अरे तू एवढी तपश्चर्या केलीस, तुला काय हवंय, काय पाहिजे? त्यांनी सांगितलं, महाराज तुम्हाला असं वाटेल की मी मोक्ष मागेल, परंतु अजून माझा मोक्षाचा अधिकार नाहीये, अजून मी मोक्षाचा अधिकारी होऊ शकत नाही. आधी मला कर्ममार्गाने गेलं पाहिजे, कारण वेदमार्ग हा कर्ममार्ग प्रथम सांगतो. म्हणून पूर्वाम्न, पूर्वाम्न म्हणजे कर्ममार्ग. हा कर्ममार्ग जो त्याने वर्णन केलेलं आहे, प्रजापतेस्ते वचसाधीशतंत्या, प्रजापतीनं ब्रह्मदेवांनी जे वेद मार्ग सांगितला त्यामध्ये लोकः किलायम कम कामहतोनुबद्धाः, पहिल्यांदा त्यांनी लोकांना विवाह करण्याची आज्ञा दिलेली आहे. का तर त्याच्यातून मग इंद्रियावरती नियंत्रण प्राप्त होतं आणि नंतर माणूस मोक्षाचा अधिकारी बनतो. एकदमच जन्माला आला की मोक्षाचा अधिकारी बनत नाही, ते एखादेच असते, ते शुकोवा वामदेवोवा असे एखादेच असू शकतात. एखादा शुकाचार्य, एखादा वामदेव हा जन्मतःच मुक्त झालेला असू शकतो, पण सामान्य नव्हे. म्हणून त्यांनी लोकः किला आयम असा शब्द वापरलाय की सामान्य माणसं हे कर्म करत करत मुक्त होत असतात. म्हणून काम हतोनुबद्धा, आम्हाला काम म्हणजे आमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय आमच्या मनामध्ये मुक्तीचा विचार येऊ शकत नाही. वेदरूपी वेसण म्हणजे वेदरूपी मर्यादा, अर्थात कर्माची मर्यादा प्रत्येकाला घातलेली आहे. त्यानुसार देवा मला सत्शील माझ्यासारखी पत्नी मला प्राप्त व्हावी. समानशीला ग्रहमेदधेनुम, समानशीला माझ्यासारखी मला या ठिकाणी धर्मकार्यासाठी उपयुक्त ठरणारी, पुढे सुप्रजा निर्माण करणारी अशा प्रकारची शील गुण यांनी युक्त असलेली माझ्या विचारांना या ठिकाणी पहा पत्नी कशी असावी याचा निर्देश दिलेला आहे. पत्नी ही समविचारी असावी, नाहीतर पती चाललाय पूर्वेकडं, पश्चिम पत्नी चालली आहे पश्चिमेकडं, मग संसार कसा होईल हो? संसार होणार नाही. एक विचार असला पाहिजे, दोघांची एकात्मता असली पाहिजे. जरी दोघं असले तरी त्या दोघांच्या मध्ये ऐक्य असलं पाहिजे. आज आपल्याला जी कौटुंबिक समस्या दिसते, अगदी महिन्याभरात एकमेकांची काडीमोड होते हे आपण बघतोय. कुटुंब न्यायालय त्यासाठी स्थापन झालेली आहेत, पण याच्या मागं विचार कोणता आहे?
पैशाचा विचार नाहीये, ही पैसा मिळवते म्हणून मला ही पाहिजे असं नव्हे, तर पैशापेक्षा सुद्धा धर्मकृत्य करणारी, कर्तव्य दक्ष असलेली, संस्कृती संपन्न, शील संपन्न अशी पत्नी या ठिकाणी मला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा कर्दमाने व्यक्त केली. म्हणून ते म्हणतात समानशीलाम ग्रहमेध धेनुम, ग्रहमेध धेनुम, ग्रह म्हणजे गृहस्थाश्रम, हाच एक यज्ञ आहे, मेध म्हणजे यज्ञ, आणि त्यासाठी गाय ज्याप्रमाणे आपल्याला दूध दुभतं त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारच्या गोष्टीला उपयुक्त ठरते, तिचं दूध उपयुक्त आहे, तिचं तूप उपयुक्त आहे, लोणी उपयुक्त आहे, तिचं गोमूत्र उपयुक्त आहे, गोमय उपयुक्त आहे, ही जशी ती उपयुक्त आहे गाय, तशी पत्नी धर्मासाठी उपयुक्त असावी, हा त्यातला हेतू आहे शब्द वापरण्यामधला. म्हणून ग्रहमेध धेनुम उपायिन्वा, त्या ठिकाणी मला अशा प्रकारची पत्नी प्राप्त व्हावी असा अशी विनंती केल्यानंतर भगवान म्हणतात, अरे हे पहा, तुला आता मी सांगतो, यानंतर तुझी इच्छा तर पुरी परिपूर्ण होईलच, परंतु तुझ्या पोटी मी स्वतः जन्म घेईन आणि आता लवकरच राजे मनु तुझ्याकडे येतील आणि तिच्या मुलीसाठी तुला मागणी घालतील, तिची मुलगी तुला प्रदान करतील, तेव्हा त्या मुलीशी तू लग्न कर. ही मुलगी म्हणजे प्रत्यक्ष तुला हवी तशी पत्नी आहे. म्हणून स स चेह विप्र राजर्षी महिषा शतरूपया, त्यानंतर शतरूप शतरूपा आणि स्वतः मनु तुझ्याकडे येईल आणि देवहूती ही त्यांची मुलगी तुला प्रदान करेल, तिच्याशी तू लग्न कर. याप्रमाणे सांगितल्यानंतर भगवंत तिथून अंतर्धान पावले. या ठिकाणी भगवंताचं वर्णन केलेलं आहे की गरुडावर आलेले होते आणि गरुड गरुडावर आलेले असताना गरुडाचा एक पंख आणि दुसरा पंख, एक बृहद आहे आणि दुसरा रथांतर आहे. सामवेदांतर्गत हे भाग आहेत. सामवेद भगवंताचा गरुड सामवेद गात जात होता, सामवेदाचं गायन चाललेलं होतं. एका पंखाने बृहद आणि दुसऱ्या पंखाने रथांतर. भगवंताला बृहद साम जास्त आवडतं, बृहद साम श्रवणीय, भगवान हा बृहद साम ऐकणार आहे. म्हणून त्या ठिकाणी साम वेदाचं वर्णन केलेलं आहे. उच्चारितम स्तोम मुदीर्ण साम, उदीर्ण साम, तो तिथून उडाला आणि सामवेद गात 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 त्याचे पंख सुद्धा सामवेदाचं गायन करत होते. अशा प्रकारे हा निघून गेला. आणि इकडे मनुष्यंदरमास्थाय, मग मनुने रथ सिद्ध केला आणि फिरत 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 वनोपवनात जात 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 तद्वै बिंदुसरो नाम बिंदुसुर बिंदुसर, ज्या ठिकाणी भगवंताचे आनंदाश्रू पडले, डोळ्यातून जे अश्रू बाहेर पडले आनंदाचे, त्यातून जर सरोवर तयार झालं त्याला बिंदू सरोवर असं म्हणतात. या बिंदू सरोवराच्या तिथे सरस्वती नदीच्या तटाकावर शिवामृत जलम, अत्यंत पवित्र, अत्यंत चांगलं, कल्याणकारक अशा प्रकारचं हे पाणी होतं. तिथे महर्षी गणसेवितम, हजारो ऋषी त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी या कर्दमांचाही आश्रम होता, तिथे आलेले आहेत. त्यांचं वर्णन त्या ठिकाणी केलेले आहे. सर्वत्र झाडे लागलेली होती, फळझाडं होते, फुलझाडे होते, त्याचप्रमाणे भुंगे गुंजारव करत होते, मोठमोठे हत्ती होते. कुंद मंदार कुटजैश्च, कुंद मंदार यासारखे फुलं फुललेले होते. त्याचप्रमाणे भुंगे गुंजारव करत होते, मयूर नृत्य करत होते, चकोर होते, सारस होते, हरिण फिरत होते, गोपुच्छैर चमरी, गोपुच्छ याला चमरी असं नाव आहे. तेव्हा हरी म्हणजे त्याप्रमाणे वानर आहेत, त्याचप्रमाणे हरण आहेत, हे फिरत होते. आणि हे निसर्गाचं सौंदर्य असलेलं सुंदर अशा प्रकारचं हे स्थान जिथे या कर्दम महर्षीचा आश्रम होता तिथे आले. त्यांनी पाहिलं कर्दम महर्षीला, ददर्श मुनमासीनम तस्मिन हुत हुताशनम, नुकतंच त्यांचं सकाळचं अग्निहोत्र संपलं होतं आणि ते शांत ध्यानस्थ बसलेले होते. पहिली भेट कशी झाली आपल्या जावयाची याचं वर्णन केलेलं आहे. काही नाही, अग्निहोत्र केलेलं आहे, आता राजा येईल, आपले सासरे येतील, आपण नटून थटून बसा, नाही, जे आहे त्याप्रमाणे बसलेले आहेत. प्रविश्य पाहिलं, अरे हेच असले पाहिजेत. विद्योतमानम वपुषा, तेजस्वी होते, तपस्विता होती, ओजस्विता होती, चेहऱ्यावर आनंद होता. आणि मात्र प्रांशुम पद्मपलाशाक्षम जटिलम चीरवाससम, जुनं वस्त्र धारण केलेलं होतं. जटिलम, डोक्यावरती जे जटाजूट होते ते तसेच होते, विप्री विप्रकीर्ण झालेले, आणि जुनं वस्त्र धारण केलेलं, उपसंसृत्य मलिनम, मळक जुनं असं वस्त्र. अहो वस्त्रावर काय अवलंबून आहे? आपलं तेज आपल्या अंतरंगात आहे. आपल्या वस्त्रावर किंवा बाह्य गोष्टीवर आपलं मोठेपणा अवलंबून नाही. यथार्हण म संस्कृतम, म संस्कृतम, कित्येक दिवसाचं जुनं परंतु आणि मलिन असलेलं, परंतु ज्याप्रमाणे एखादा हिरा, त्याने वर्णन केलं यथार्हण म संस्कृतम, जसा एखादा हिरा हा कपड्यामध्ये गुंडाळावा, परंतु हिऱ्याचं तेज काही लपतं का हो? नाही लपत. म्हणून तसे यांचं अंतःकरणातलं तेज लपत नव्हतं. आणि त्यांनी नमस्कार शांत ध्यानस्थ बसलेले पाहिले. फिरत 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 आले आणि राजेसाहेब तिथं आल्याबरोबर त्यांनी पाहिलं, अरे राजेसाहेब आले. रथ बाजूला केला आणि राजा आतमध्ये आला, आश्रमात आला. आता आश्रमात आल्यानंतर हे राजेसाहेबाला काय बोलतील आणि राजेसाहेब मनु त्यांना काय या ठिकाणी प्रश्नोत्तर करतील आणि या ठिकाणी देवहूतीचा विवाह कर्दमाशी कसा संपन्न होईल तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल सीताकांत जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव. श्रीमज्जनार्दन गुरुमूर्तये नमः.